निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास.
प्रियकराच्या मदतीनं पत्नीनेच पतीचा काढला काटा, तपासात उघड, पत्नीच निघाली पतीची खुनी. जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील कोथुळ येथील कोयत्याने वार करून एकाची हत्या करण्यात आली होती. याबाबत पत्नीच्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तींविरोधात बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या गुन्ह्याचा उलगडा करत प्रियकराच्या मदतीनं पत्नीनेच पतीचा काटा काढला असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. त्यामुळे फिर्यादी पत्नीसह सहा संशयित आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पुणे येथून ताब्यात घेतलेला आहे. आरती योगेश शेळके वयवर्षे सव्वीस, रोहित साहेबराव लाटे वयवर्षे तेवीस, दोन्हीही राहणार कोथूळ, तालुका श्रीगोंदा, शोएब महम्मद बादशाह राहणार सेक्टर डी बाजार कॅम्प पुणे, आयुष शंभू सिंह, पृथ्वीराज अनिल साळवे, अनिस सुरेंद्र धडे तिन्हीही राहणार घोरपडे पेठ पुणे असे ताब्यात घेतलेल्या आरोपींचं नाव आहे. योगेश सुभाष शेळके या तरुणानी या तरुणाची हत्या तीस जानेवारी रोजी धारदार कोयत्याने करण्यात आली होती. याबाबत मैताची पत्नी आरती योगेश शेळके यांनी बेलवंडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी घटनेचा तपास करण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना दिल्या होत्या. त्यानुसार गुन्हे शोध पथकानं घटनास्थळाची पाहणी करून आजूबाजूला विचारपूस केली असता घटनाक्रम पाहता फिर्यादीवरच पथकाचा संशय बळावला. परंतु सुरुवातीला तांत्रिक विश्लेषणात घटनेला कोणताही आधार मिळत नसल्यानं मैताचे घरी नेहमी येणारे तसेच त्याच्यासोबत दारू पिणारे चार ते पाच इसमांना पथकानं ताब्यात घेतलं. फिर्यादी पत्नी आरती हिने देखील ताब्यात घेतलेल्या इसमांचा समावेश असल्याचं सांगत पथकाची दिशाभूल केली. मात्र गुन्हे शोध पथकाला याबाबत खात्री पटत नसल्यानं पथकानं पुन्हा दोन दिवस कोथूळ गावात तपास सुरू केला. तांत्रिक विश्लेषणादरम्यान मयताचा भाचा शुभम लगड याचे मोबाईलवर रोहित साहेबराव लाटे वयवर्षे तेवीस, राहणार कोथूळ, हल्ली मुक्काम पुणे याचा घटनेच्या दिवशी सकाळी कॉल आल्याचे दिसून आले. त्यानंतर पथकानं पुणे येथून लाटे याला ताब्यात घेतलं. त्याची कसून चौकशी केली असता मयताची पत्नी आरती व त्याचे प्रेमाचे संबंध असल्याचं पोलीस तपासात उघड झालं. ही कारवाई नमूद गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस कर्मचारी बबन मखरे, बापूसाहेब फोलाने, रवींद्र कर्डिले आदी यांनी केलेली आहे. पंधरा दिवसापूर्वीच हत्येचा कट शिजला गेला. मयत योगेश हा त्याच्या अनैतिक संबंधाच्या संशयावरून पत्नीस मारहाण करत होता. नेहमी दारू पिऊन शिवीगाळ व मारहाण करत होता. दोघांनी मागील पंधरा दिवसापूर्वी हत्येचा कट रचून अनिश सुरेंद्र धडे राहणार पुणे यांच्या मध्यस्थीनं पृथ्वीराज अनिल साळवे, बिराज सतीश गाडे, शोएब मोहम्मद बादशाह, आयुष शंभूसिंह यांना दीड लाख रुपये देण्याचे कबूल करून त्यांच्या मदतीनं दोन दुचाकीवर त्यांच्यासह येऊन खून केल्याचं सांगितलं आहे. खुनासाठी सोशल मीडियाचा वापर रोहित व आरती यांच्यातील संबंधाची कुणाला माहिती मिळू नये म्हणून सोशल मीडियाचा वापर करण्यात आला. स्नॅपचॅट या सोशल मीडिया वापरून हा संपर्क एकमेकांशी साधत होते. तांत्रिक आधारासह पोलिसांनी सोशल मीडियाचा तपास करून गुन्ह्याची उकल केली आहे. अधिकची माहिती स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली आहे.
बेलवंडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकोणतीस तारखेला रात्री दोन ते अडीच वाजेच्या सुमारास योगेश शेळके या तरुणाचा गळा चिरून खून करण्यात आलेला होता. त्याबाबत त्याची पत्नी आरती योगेश शेळके यांनी फिर्याद दिल्या दिल्यावरून बेलवंडी पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्हा संवेदनक्षम असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला पण समांतर तपास सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे पी एस I Dhakrao आणि एल सी बीची टीम तपास करत होती. तपासामध्ये घटनास्थळाला भेट दिल्यानंतर विविध साक्षीदार तपासले गेले, परंतु तांत्रिक पुरावा कुठलाही मिळून येत नव्हता. त्यानंतरही सतत टीमने प्रयत्न करून रोहित साहेबराव लाटे या तिच्या प्रियकराला पुणे येथून ताब्यात घेतलेला आहे. त्याला विचारपूस करता त्याने आणि आरती या दोघांनी दीड लाख रुपयाची सुपारी देऊन या युवकाचा खून केलेला आहे. त्यामध्ये अनिश धडे, पृथ्वीराज साळवे, धीरज गाढे, शोयब बादशाह, आयुष सिंग अशा अजून सहा जणांचा याच्यामध्ये समावेश दिसून आलेला आहे. सदर आरोपितांनी मोटरसायकलवरती येऊन हा खून केलेला आहे. वरील सर्व आरोपितांना तसेच या गुन्ह्यातील फिर्यादी आरती शेळके यांना पण गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आलेली.